चित्रपटसृष्टीचं नेहमी एक वेगळंच आकर्षण राहिले. त्याचा पडणारा प्रभाव सुद्धा विलक्षण असतो. अभिनेते, अभिनेत्री त्यांचं जीवन कसं जगतात, त्यांच्याकडे किती पैसा असतो, त्यांचं घर कसं असतं, त्यांचा दिनक्रम कसा असतो, किंबहुना हेल्दी राहण्यासाठी ते कोणता आहार घेतात, जे जाणून घेण्यासाठी अनेक जण उत्सुक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता यामध्ये साहजिकच बॉलिवूडचं क्रेज जास्त असलं तरी सुद्धा मराठी स्टार्स मंडळींची क्रेज बिलकुल सुद्धा कमी वाटत नाही. आणि ह्याच पद्धतीनं मराठी मनोरंजन क्षेत्रातला कोणता नट सगळ्यात जास्त मानधन घेतो याबद्दल अनेक ठिकाणी चर्चा सुरू असतात. अर्थात बऱ्याचदा ह्यामागे अफवांचा बाजार सुद्धा असतोच, पण हा विषय आता पुन्हा एकदा नव्या कारणांमुळे चर्चेत येत असल्याचं दिसतं. गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला प्रवीण तरडे दिग्दर्शित Dharmaveer टू ह्या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला. Dharmaveer च्या पहिल्या भागाच्या यशानंतर प्रसाद ओक हा मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वाधिक फी घेणारा अभिनेता ठरलाय, ह्याचं उत्तर त्यानं दिलंय. आता नेमकी अभिनेत्याची सध्या चर्चा सुरू आहे, तो खरंच सगळ्यात जास्त मानधन घेतो का, ते आपण या व्हिडिओतनं पाहणार आहे. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. Dharmaveer मुक्काम पोस्ट ठाणे ह्या चित्रपटाच्या प्रचंड यशानंतर त्याच्या सिक्वेलची घोषणा झाली. प्रवीण तरडे दिग्दर्शित ह्या पहिल्या भागानं बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केलेली होती. यामध्ये अभिनेता प्रसाद ओकनं आनंद दिघे ह्यांची भूमिका साकारली होती. आता Dharmaveer टू बद्दल प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. नुकताच ह्या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झालाय आणि त्याला सोशल मीडियावर दमदार असा प्रतिसादही मिळतोय. Dharmaveer नंतर प्रसाद हा मराठी फिल्म इंडस्ट्रीतील सगळ्यात जास्त मानधन घेणारा अभिनेता ठरले असं म्हटलं जात होतं. आता प्रसाद ओक बद्दल बोलायचं झालं तर श्रीराम लागू आणि निळू फुले ह्यांच्यासोबत प्रेमाची गोष्ट ह्या नाटकासाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून ओक ह्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. श्री अधिकारी बंधूंच्या बंदिनी ह्या टीव्ही मालिकेमध्ये त्यांना ब्रेक मिळाला. मृणाल कुलकर्णी बंदिनीमध्ये त्यांची को स्टार सुद्धा होती. बॅरिस्टर ह्या प्रसिद्ध चित्रपटाची दूरचित्रवाणी मालिका असलेल्या अंधाराच्या पारंब्या ह्या सिरियलमधली त्यांची भूमिका सुद्धा फार प्रशंसनीय होती. हर्षवर्धन भोसले यांची भूमिका साकारून अवघाचे संसार ह्या चित्रपटातनं ते दूरदर्शनवरती चांगलेच प्रसिद्ध झाले होते. दोन हजार आठ मध्ये ह्या मालिकेला देशातील सर्वोच्च रेटिंग मिळालं होतं. ओक यांनी ऐंशीहून अधिक टेलिव्हिजन मालिकांमध्ये काम केलंय. दोन हजार आठ मध्ये त्यांनी रियालिटी शो ढिंकचिकामध्ये जज म्हणून भाग घेतला होता. जून दोन हजार बारा मध्ये त्यांच्या भांडा सौख्यभरे ह्या शोनं पाचशे भाग पूर्ण केले. त्यांना दोन फिल्मफेअर अवॉर्डसाठी मराठी आणि एक राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार यासह अनेक पुरस्कार मिळाले. दोन हजार अठरा मध्ये त्यांनी डॉक्टर काशीनाथ घाणेकर ह्या चित्रपटातील लोकप्रिय मराठी रंगभूमी अभिनेते प्रभाकर पणशीकर यांची भूमिका साकारली होती. अशी कित्येक कामं त्यांची आपल्याला सांगता येत, पण त्यांच्या आयुष्याला वळण देणारा चित्रपट ठरला तो म्हणजे Dharmaveer. आता Dharmaveer टू च्या निमित्तानं हाय पेड ऍक्टर म्हणून त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. त्याबद्दल आता प्रसादनं स्वतःच एका मुलाखतीमध्ये उत्तर दिलंय. यावेळी प्रसाद ओकनं मांडलेलं मत अत्यंत महत्वाचं वाटतं की हायेस्ट पेड अभिनेता असण्यापेक्षा हायेस्ट व्ह्यूड अभिनेता असणं माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. मी हायेस्ट पेड अभिनेता आहे का हे दोन व्यक्तींना विचारावं. एक म्हणजे माझी पत्नी मंजिरी आणि दुसरं म्हणजे निर्माते मंगेश देसाई. ही दोन लोक ह्याबद्दल सांगू शकतात. पण मला असं वाटतं की हल्ली हायेस्ट पेड अभिनेता असण्यापेक्षा हायेस्ट रेड कलाकार आहोत का, आपल्याबद्दल लोक किती वाचतात किंवा हायेस्ट वेड लावणारा अभिनेता आहे का, हे माझ्यासाठी महत्वाचं आहे असं मला वाटतं. अर्थात तो खरंच किती मानधन घेतो ह्याबद्दल स्पष्ट बोललेला नसला तरी सुद्धा त्यानं मांडलेलं तात्विक सूत्र विचार करायला भाग पाडणारं नक्कीच आहे. प्रसाद ओकला आपण कित्येक माध्यमातून पाहिले. Dharmaveer मध्ये त्यानं साकारलेली भूमिका ही लक्षवेधी, प्रभावी आणि प्रसिद्ध ठरली होती. प्रसाद ओक बद्दल तुम्हाला काय वाटतं तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.